I News.
Baglan तालुक्यातील अंबासन गावात सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका कृषी सेवा केंद्रासह बंद असलेल्या घरांचे कुलूप तोडून पाच ठिकाणी धाडसी चोरी झाल्याने गावासह पंचक्रोशीत खळबळ उडाली. या चोरीत रोख रकमेसह सोन्या चांदीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. नामपूर शहरापासून काही अंतरावर असलेल्या अंबासन गावात रात्रीच्या सुमारास पाच ठिकाणी धाडसी चोऱ्या झाल्यात. गावातील काही नागरिक लग्न समारंभ व सुट्टीत पर्यटनासाठी बाहेरगावी गेले असल्याने त्यांच्या बंद असलेल्या घरांचा फायदा घेत चोरट्यांनी या घरांना लक्ष्य केले. यात एका कृषी सेवा केंद्राचा समावेश असून चोरट्यांनी कृषी सेवा केंद्रातून रोख रक्कम तर घरांमधून सोन्या चांदीचे दागिने घेऊन पोबारा केला. चोरीची घटना सकाळी लक्षात येताच जायखेडा पोलिसांसह उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे करीत आहेत.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.